नमस्कार. गोंदवलेकर महाराजांचा उत्सव सुरू आहे आणि वे विविध कार्यक्रम स जिकडे तिकडे सर सुरू आहेत आणि आमचं या श्री स्वामी समर्थ चॅनलवर मात्र आम्ही गोंदवल्याचं गीत ब्रह्मचैतन्य हे पुस्तक शहाऐंशी सालीचं पुस्तक माझ्या हाती आलं आहे. माझ्या सासऱ्यांना अत्यंत पुस्तकं जमा करण्याचा छंद होता आणि मला ती जपण्याचा, त्यामुळंच ते पुस्तक आत्तापर्यंत माझ्याकडे राहिलेलं आहे. आणि त्या पुस्तकातलं गीत रोज एक येईल तुमच्यापर्यंत आणि त्याची का त्या गीताची प्रस्तावनासुद्धा. आणि दुसऱ्या चॅनलवर आपले भगवद्गीता सुरू आहे दुसऱ्या फोनवर, आणि या याच्यावर मात्र गोंदवलेकरांचं बाबतीतले जी ग गीत आहेत ती मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही गोंदावले नगरी असं ह्या पहिल्या भागाचं नाव आहे. सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात दहिवडी गावापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर गोंदावले ही पुण्यनगरी आहे. समुद्रमंथन नंतर अमृतकुंभ स्वर्गाकडे गे नेला जात असताना त्या कुंभातून जे अमृत बिंदू भूतलावर पडले तीच ही माणगंगा. इथला निसर्ग नयन मनोहर पक्ष्यांचा सुमधुर गायनाला वायू त्रिताल धरतो. इथे अयोध्यापती भक्तांना आशीर्वाद देत उभा आहे व त्याच्यासमोर पवनपुत्र हनुमानही सहर्ष मुद्रेने उभा आहे. इथे फक्त रामनामाचा जयघोष ऐकू येतो. तो जयघोष ऐकून पाप पलायन करून करू पाहते. अशा या पवन पवित्र भूमीत ब्रह्मचैतन्य महाराज जन्मले. ब्रह्म सगुण रूपाने इथे प्रकट झाले. हा ही गोंदावले नगरी म्हणजे भूलोकीची अमरपुरी. आणि हे पुस्तक लिहिलंय ते रामचंद्र कात्रे यांनी, रा र कात्रे आटपाडीकर, गीत ब्रह्मचैतन्य असं या पुस्तकाचं नाव आहे. आणि यातलं हे गीत आपण पहिलं तुमच्यापर्यंत मी पोचवते आहे. भूलोकीची अमरपुरी ही गोंदावले नगरी, अशी ही गोंदावले नगरी. देवदानवे मंथन केले, अमृत त्यामधुनी अवतरले, अमृत त्यामधुनी अवतरले, शेषतयाचे इथे उमटले.
ती गंगा लहरी अशी ही गोंदावले नगरी. इथे वाहतो झुळझुळ निर्झर, इथे वाहतो झुळझुळ निर्झर, गाती पक्षीगण अतीव सुंदर, गाती पक्षीगण गण अतीव सुंदर, निसर्ग भासे नयन मनोहर, वायू त्रिताल धरी अशी ही गोंदावले नगरी, अशी ही गोंदावले नगरी. येथ अयोध्यापती नांदतो, भक्तांना आशीर्वचन देतो, सहर्ष मुद्रे उभा राहतो हनुमंत सामोरी, हनुमंत सामोरी, अशी ही गोंदावले नगरी. रामकृष्ण हरी नाम गरजते, भक्तिरसाला उधाण येते. रामकृष्ण हरी नाम गरजते, भक्तिरसाला उधाण येते. पाप पलायन करू पाहते, उरे नाम अधरी, उरे नाम अधरी, अशी ही गोंदावले नगरी. इथे ब्रह्मचैतन्य जन्मले, इथे ब्रह्मचैतन्य जन्मले, सगुण ब्रह्म हे इथे प्रकटले, सगुण ब्रह्म हे इथे प्रकटले, भाग्यनगरीचे उजळून आले, ती ही इंद्रपुरी, अशी ही गोंदावले नगरी, अशी ही गोंदावले नगरी. अशा प्रकारे ही गोंदावले गोंदावलेकरांच्या नगरीचं आपण वर्णन ऐकलो ऐकलंय. आता उद्या आपण दुसरं गाणं घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की जोडले जा, लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर हवं तर करा. इथं कुठल्याही आवाजाची परीक्षा नाही आहे, कुठल्याही ह्याची नाही. हे माझ्या चॅनलवर मला जसं जमेल तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. यात कुठलाही पुढं जायचा अट्टाहास नाही आहे, कशाचीही हे नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला जर वाटलं तर लाईक करा. असं काही नाही की तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही लाईकच केलं पाहिजे, सबस्क्राईबच केलं पाहिजे. निरपेक्ष असणं हेच तर महाराजांनी शिकवलं आहे. आणि मग कशासाठी आपण अट्टाहास करायचा? श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.